गुजरातच्या पावनभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक ऐतिहासिक भाषण केलं. 2 दिवसांच्या गुजरात दौऱ्यावर असलेल्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अहमदाबादच्या खोडलधाम मैदानामध्ये 5400 कोटी रुपयांच्या विकास प्रकल्पांचं उद्घाटन आणि भूमिपूजन केलं. गुजरात ही दोन मोहनांची भूमी आहे. त्यामध्ये एक सुदर्शन चक्रधारी मोहन आणि दुसरे चरखाधारी मोहन. हे दोघेही भारताच्या प्रगतीचे मार्गदर्शक आहेत, असंही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या भाषणामध्ये म्हटलेलं आहे. पाहुयात या संदर्भातील माहिती. नमस्कार, मी तेजस बोरगरे आणि आपण पाहताय PrahaarNews Live. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा गुजरात दौरा हा केवळ विकासाचा नव्हे तर राजकीय आणि सांस्कृतिक संदेशाचा दौरा ठरलाय. अहमदाबादमध्ये 5400 कोटी रुपयांच्या विविध विकास प्रकल्पांचं उद्घाटन करताना त्यांनी जनतेला संबोधित केलं. मुख्य आकर्षण होतं ते गुजरातच्या दोन मोहनांवरचं भाषण. गुजरातची ही भूमी दोन मोहनांची भूमी आहे असं उल्लेख पंतप्रधान यांनी केलं. एक आहे सुदर्शन चक्रधारी मोहन म्हणजे आमचे द्वारकाधीश श्रीकृष्ण आणि दुसरे आहेत चरखाधारी मोहन साबरमतीचं संत पूज्य बापू महात्मा गांधी. या दोघांनी दाखवलेल्या मार्गावर चालत भारत सतत सशक्त होत आहे असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. सुदर्शन चक्रधारी मोहन म्हणजे श्रीकृष्ण, ज्यांनी देश आणि समाजाच्या रक्षणाची शिकवण दिली. त्यांनी सुदर्शन चक्राला न्याय आणि सुरक्षेचं कवच बनवलं, जे शत्रूला शोधून त्यांचा नाश केलं. आज देश याच निर्णयाचा अनुभव घेतोय. केवळ देश नव्हे, जग हे अनुभव करत आहे असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या भाषणामध्ये म्हटलं. भारताला मजबूत आणि सुरक्षित बनवण्याच्या प्रयत्नांची आठवण करून देणारे आहेत. तर दुसरीकडे चरखाधारी मोहन म्हणजे महात्मा गांधी, ज्यांनी स्वदेशी आणि आत्मनिर्भरतेचा मंत्र दिला. मोदींनी ह्या दोन मोहनांच्या वारशाला जोडून भारताच्या प्रगतीचं चित्र रंगवलं. हे भाषण केवळ ऐतिहासिक नव्हे तर प्रेरणादायी ठरलं, ज्यामध्ये मोदींचं नेतृत्व आणि दूरदर्शीपणा जाणवतो. पंतप्रधान मोदींचं हे भाषण मास्टरपीस आहे अशी ही चर्चा आहे. दोन मोहनांद्वारे ते धार्मिक, सांस्कृतिक आणि राजकीय संदेश देत आहेत. सुदर्शन चक्र सुरक्षा आणि चरखा आत्मनिर्भरतेचं प्रतीक आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाची स्तुती करताना हे भाषण त्यांच्या दूरदृष्टीचं उदाहरण आहे. 2047 पर्यंत देश स्वातंत्र्याची 100 वर्ष पूर्ण करेल आणि विकसित भारत बनेल. आता नवरात्री, धनत्रयोदशी, दीपावली हे सण येत आहेत आणि हे सण आत्मनिर्भरतेचे आहेत. त्यामुळे जे काही खरेदी कराल ते मेड इन इंडिया असेल. मग ते घर सजवण्याचं सामान असो किंवा मित्रांसाठी भेटवस्तू. भेटवस्तू तीच घ्या जी भारतामध्ये बनलेली असेल. सोबतच स्वदेशी वस्तू खरेदीचा मंत्र अंगीकारा असं आवाहन देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या भाषणामध्ये केलं आहे. व्यापारी आणि दुकानदारांनी विदेशी सामान विकू नका, आमच्याकडे स्वदेशी सामान विकलं जातं असं दुकानावर बोर्ड लावा, उत्पादन आणि गुणवत्ता सुधारा असं आवाहन मोदी यांनी व्यापारी आणि दुकानदारांना केलं. याशिवाय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 1400 कोटी रुपयांच्या रेल्वे प्रकल्पांची घोषणा केली, ज्यामध्ये महेसाणा पालनपूर रेल्वे मार्गाचं दुपदरीकरण, कलोल कडी कटोसन रोड रेल्वे मार्गावरील बदल आणि बेचराजी रानुज रेल्वे मार्गाचा समावेश असेल. आणि हे प्रकल्प गुजरातच्या विकासामध्ये अतिशय महत्त्वाचे ठरणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदींचं हे भाषण प्रेरणादायी होतं आणि त्यांनी दोन मोहनांचा उल्लेख करून भारताच्या वारशाची आठवण करून दिली. त्याचबरोबर स्वदेशीची भावना जागृत केल्यानं खूप आनंद असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं.
आणि या भाषणामध्ये त्यांनी काँग्रेसवर देखील जोरदार निशाणा साधला. चरखाधारी मोहन आमचे पूज्य बापू यांनी स्वदेशीद्वारे भारताच्या समृद्धीचा मार्ग दाखवला, मात्र इथल्या साबरमती आश्रम त्याचा साक्षी आहे. मात्र काँग्रेस नेत्यांना त्यांच्या नावावर अनेक दशकांपर्यंत सत्ता भोगली. काँग्रेसनं महात्मा गांधी यांच्या विचारांना, तत्वांना, अहिंसेच्या आणि सत्याग्रहाच्या मार्गाला पायदळी तुडवलं, असा जोरदार घणाघात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काँग्रेसवर केला. काँग्रेसनं बापूंच्या स्वदेशी मंत्राचं काय केलं? काँग्रेसनं दिवस रात्र गांधींच्या नावाचा वापर केला. त्यांनी गांधीजींच्या नावावर राजकारण केलं, पण गांधीजींच्या मूल्यांचा किंवा विचारांना त्यांनी पायदळी तुडवलंय, अशी बोचरी टीकाही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केली. याशिवाय मोदींनी जीएसटी मधील सुधारणांसंदर्भात देखील घोषणा केली. सरकार जीएसटी मध्ये सुधारणा करत आहे आणि दिवाळीपूर्वी तुम्हाला मोठी भेट मिळेल, लघु उद्योजकांना चालना मिळेल आणि अनेक गोष्टींवरचा कर कमी होईल. या दिवाळीला व्यापारी वर्ग आणि कुटुंबातील सदस्यांनाही दुहेरी आनंद मिळेल, असंही मोदी यांनी म्हटलं. एकूणच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या गुजरात दौऱ्यानं विकास, स्वदेशी आणि राजकीय संदेशांचा संगम घडवला. दोन मोहनांचा वारसा, मोदींची दृष्टी आणि काँग्रेसवरचा निशाणा यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदींचं भाषण हे अविस्मरणीय ठरलं. माहिती आवडली असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.